कस काय फुगलेलं दिसायला लागली कोण आज? दिवसभर काही बोलली नाही, काही नाही, फोन नाही केला, मेसेज नाही केला.
तुम्ही फोन तर केला का मला? मी टायपिंग कधी आले कधी नाही.
अरे मला वाटलं आली असून तू घरी, त्याच्यामुळे मी नाही केला. आणि फुगली कस काय?
किती परेशानी झाली माझी यायच्या वेळेस.
कस काय?
काही होतं का मला यायला घरी?
ते कारण नाही आहे, दुसरं तरी काहीतरी कारण आहे. मला कळत जावं, हावभावावरून चेहऱ्यावरून कळतं मला दावा. काय झालं सांग.
माझी मैत्रीण आज फिरायला गेली होती.
मग जाऊन दे ना, काय झालं? चांगलं आहे फिरायला जाणं.
आपल्याला नाही जायचं का?
अरे काय रे फिरायला उगाच शरीराची दैन होती, मानसिक दैन होती, उलट्या फिलट्या, लांब लोक असे निघले.
निमित्त काही सांगायचं,
आणि लोक कसे पण निघले, गाड्या कोणीकडे आणते, त्याच्यामुळे मला फिरायला जा वाटत नाही. कोणीकडे आणते ना लोक गाड्या.
काही कारण सांगायचं न्यायचं नसल्यावर.
न्यायचं नाही मला फिरा वाटतं, पण ते कसं आहे, आहे थोडाफार चिकट, पण मला वाटतं नको, संसाराला पैसे कामी येते.
तो एक पण एक संसारच आहे ना.
बाहेर फिरायला जायचं काय संसार आहे रे? मग दैन होती माणसाची, उलट्या फिलट्या होत्या, लोक असे निघलेले, कोणी कुणं गाड्या रेमटी ते.
नाही होत उलटे.
जाऊ आपण मग हे आता सो सोमवारी आणि एखाद्या दिवशी दोन चार किलोमीटरमध्ये जाऊ आपण.
कुठं तिथं मला पायी पण जाता येतं ना.
नको पाय गे दुखन तोय, तोय चिंता आहे मला लई
एवढी पण आळशी नाही मी, कशाची चिंता आली.
चिंता आहे रे. तू आल्या आल्या ओळखील नाही की मी म्हणलं यार काहीतरी नाराज झाली, सासू सुनाची भांडणं झाले काय कोण म्हणलं हिची. पण ते नाही, मला वाटतं तेच कारण आहे गुण, काहून की जास्त सासू सुनाचे भांडणं झाल्यावरच माणूस शांत बसते.
सासू सुनाचे नाही होत आमचे. न्यायचं का सांगा फिरायला?
जाऊ ना रे दोन चार दिवसांनी जाऊ आपण काहीतरी बाहेर.
लांब जाऊ.
लांब नको, दैन होती माणसाची.
नेऊ नका मला जा.
नाही नाही जाऊ एखाद्या दिवशी जाऊ.
साडी घ्या सांग का जायच्या वेळेस.
साड्या आहे ना या घरातला मोठ्या, याचं काय खार घालायचं काय साड्या, एवढ्या मोठ्या साड्या घ्यायची ते पाय वर किती मोठे पडलेले.
आता घातल्या नाही एक एक वेळेस त्या.
एक एक वेळेस घालून काय बाकीचं काय नुसतं फेकून द्यायचं की एक दिवसच घालायचे असते का साड्या फक्त?
मग तीच तीच साडी घालायला चांगली वाटते का?
मग पन्नास साड्या घ्यायच्या का तुला आता? महिन्याला महिना साडी घ्यायची का?
घेतली का तरी एखादी?
अरे या साड्या आहे म्हणलं कशाला घ्यायच्या साड्या, त्याच्यामुळे मी नाही घेतली काही.
त्या साड्या घातली तरी असते लग्नाच्या जास्त.
मग ते फेकून द्यायच्या का आता?
घ्यायची का तुम्हाला?
घेऊ ना शंभर दोनशे रुपयाची घेऊ एखादी साडी.
घरची दुकान आहे का आपली?
शंभर दीडशे रुपयाला घ्यायची, कसं पण आपलं दाखवून घ्यायचं संसारामध्ये.
आता लाडक्या बहिणीचे पैसे येणार, मी देणारच नाही.
असे पण कुठं देते मला तू पैसे?
देत नव्हते का?
मग कधी मध्ये देते होती, तर त्याच्यामुळे चांगलं आहे. नाही चांगली ना रे तू, तुझा स्वभाव चांगला आहे ना, देत असते मला पैसे.
हा, पैसे देते म्हणून चांगले.
नाही एवढं तेवढं करते.
एवढं तेवढं फक्त.
मग
तुमचंच बरोबर आहे. आता देणारच नाही याच्यानंतर.
तुला साड्या आणि ते फिरायला किती पैसे घे, मग मला देऊ नको काही नको. कधी मध्ये द्यायचं फक्त.
कसेच नाही देणार.
देणार आहे आपला माणूस आहे ना तू.
काही नाही, कामापुरतंच आपला माणूस आहे.
नाही नाही, चांगला आहे स्वभाव, चांगला आहे तो हा, पण कधी कधी फुगती. आता तो याच्यात तू तो या पैशाची साडी घे आणि तो या पैशाचीच फिरायला जाय. मी आम्ही येणार नाही, कोणी करणार नाही.
माझ्यासोबत येणार नाही.
नाही ये ना, तो पैसे द्यायला दे ना.
पैसे दिले तरी.
मग.
चांग.